नमस्कार मित्रांनो, मी आता संगमनेरमध्ये आहे. संगमनेरच्या तुम्हाला काही विशिष्ट आणि संगमनेरला एक संगमनेर म्हणवणाऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणून संगमनेरमधून आपल्याला पुणे नाशिक हा हायवे जातो, पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे अशी, अन्सार चाचा यांचा वडापाव जो समनापूरला भेटतो तो. आणि त्यानंतर अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेज आणि येथे राजहंस प्रकल्प जो आहे तो इथे आहे. आणि संगमनेरचा एक सहकार क्षेत्रातील महत्त्वाचा म्हणजे साखर कारखाना हा या संगमनेरमध्ये आहे. आणि मालपाणी यांचा जो उद्योग समूह आहे तंबाखूचा म्हणजे गायचा, तोही या ठिकाणी आहे. या संगमनेरच्या सौंदर्यात या गोष्टी भर टाकतात. धन्यवाद मित्रांनो.